नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
ठेवीदारांच्या ठेवी परत मिळाव्या आणि कर्जदारावर कडक कारवाई व्हावी आणि पतसंस्थेचे कर्मचारी जे आहेत, ज्यांनी अनियमितता करून संस्थेमध्ये बराच मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, याची चौकशी करून त्यांना दंड व्हावा अशी आपल्याला कारवाई व्हावी, शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे आणि आम्हाला सर्वांना आपण न्याय द्यावा अशी आमची विनंती.
हे दोन आकडे सांगा ना फक्त प्लीज.
आपली संस्थेची आर्थिक स्थिती अशी आहे साहेब, 65 कोटी रुपये देणं आहे आणि 130 कोटी रुपये घेणं आहे. 4-5 कर्जदार असे आहे की त्यांची जर कडक वसुली केली तर 100% या ठेवीदारांचे पैसे जातात, 100%. आणि 2017 ते 2020 पर्यंत संस्था आमच्या ताब्यात होती तेव्हा 170 कोटी रुपये देणं होतं. अवसायकाची निवड होण्यापूर्वी आम्ही साधारण 100 कोटी रुपये लोकांचे परत दिले. अवसायकाच्या ताब्यात संस्था 4 वर्षापासून गेल्यानंतर अवसायकांनी 4 कोटी रुपये सुद्धा देण्याकरता प्रयत्न केले नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही वसुल्या झाल्या त्याला सुद्धा आम्ही लोक जबाबदार आहोत. या लोकांच्या मागे लागून काही ठिकाणी प्लॉट, काही ठिकाणी रो हाऊस वगैरे यांचा लिलाव काढायला लावले. हे मोठे मोठे जे यांना हे नोटीस देत नाही. जो व्यवस्थापक होता त्याच्याकडे सुमारे 10 ते 15 कोटी रुपये कर्ज आहे, त्याला आजपर्यंत साधी कुठली नोटीस सुद्धा नाही. त्याच्या पूर्ण परिवारावर कर्ज आहे, पण अधिकाऱ्यांनी आजपर्यंत त्याला साधी नोटीस सुद्धा दिली नाही. सगळे ठेवीदार गावामध्ये तुळतुळ करून फिरतात, तो त्याच्या घरी एसीमध्ये बसलेला आहे. 1968 साली त्याचा बाप येवल्याला आला, 1400 रुपये पगार होता आणि त्यांचा मुलगा 100 कोटीचा मालक आहे. तो कसा झाला याची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची कळकळून विनंती आहे. आभारी. कर्जदारांवर कारवाई, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई, नवीन अवसायक आणि विशेष वधू अधिकाऱ्यांची निवड, कर्जदारांवर कारवाई, ठेवीदारांच्या ठेवी.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. कार्यक्षम अवसायक नेमावा, विशेष वसुली अधिकारी नेमून कामास गती द्यावी अशा विविध मागण्यांसाठी येवल्यात पारख पतसंस्थेच्या ठेवीदारांनी मोर्चा काढून प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देत कारवाईची मागणी केली आहे. यावेळी अन्यथा उपोषण करण्याचा इशाराही यावेळी ठेवीदारांनी दिला आहे.
कर्जदारांच्या तारण मालमत्तेवर निलाव करून ठेवीदारांच्या ठेवी परत द्या, कार्यक्षम अवसायक नेमावा, विशेष वसुली अधिकारी नेमून कामास गती द्यावी या न्याय मागणीसाठी पारख पतसंस्थेच्या ठेवीदारांनी मागणी केली. दरम्यान मंगळवारी तहसील आवारात एकत्र येऊन मोर्चाद्वारे घोषणा दिल्या. एकूण ठेवीदारांमध्ये 9,000 ठेवी शेतकऱ्यांच्या असल्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह मंत्री दादा भुसे, माजी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सहकार्य करून ठेवीदारांना न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी संबंधित ठेवीदारांनी केली आहे. आपले न्याय मागण्याचे निवेदन प्रांताधिकारी, तहसीलदार, सहाय्यक निबंधक यांना दिले आहे. यावेळी प्रशासनाने ठोस कारवाईचे आश्वासन दिले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
पारख पतसंस्थेच्या ठेवीच्या संदर्भात आम्ही आज प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, निबंधक कार्यालय इथे सर्वांना निवेदन देण्याकरता आलो आहोत. आमची या सर्व अधिकारी यांना विनंती आहे, पारख पतसंस्थेच्या ठेवी ह्या लवकरात लवकर मिळाव्यात, कर्जदारावर ज्या कठोर कारवाई व्हावी. ज्या अधिकाऱ्यांची पहिले निवड केलेली आहे, अवसायक आणि विशेष वसुली अधिकारी यांची बदली करून यांच्या ठिकाणी कार्यक्षम अधिकारी नेमावे, याकरता आम्ही सगळेजण निवेदन देण्याकरता आलो आहोत. संस्थेची आर्थिक परिस्थिती, संस्था जेव्हा आमच्या ताब्यात होती, जनतेच्या ताब्यात होती, तेव्हा देणदारी 170 कोटी रुपये होती. 2020 साली, 2020 नंतर संस्थेच्या ठेवी या 100 कोटीने आम्ही आमच्या मित्रांच्या सहकाऱ्यांच्या आम्ही 100 कोटी लोकांचे परत दिले. 4 वर्षे झाले, आज अवसायकाच्या ताब्यामध्ये संस्था आहे. अवसायक जे आत्ता होते, ह्याच्या पहिले आणखीन वेगळे वेगळे 2-3 अवसायक होते, पण त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही, कुठलाही व्यवहार केला नाही. कोणालाही संस्थेचा जो मॅनेजर आहे त्याच्याकडे 10 ते 15 कोटी रुपये कर्ज आहे, आजपर्यंत त्याला एक साधी नोटीस पण नाही. 10,000 रुपये आमचा ठेवीदार मागायला गेला तर त्यांना मिळत नव्हते. 15 दिवसापूर्वी अवसायक साहेबांनी ह्या विशेष वसुली अधिकाऱ्याला 5 लाख रुपयाचा चेक दिला. आम्ही पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर दिला. 4 वर्षात कुठलीही कारवाई झाली नाही. ह्या लोकांवर कडक कारवाई व्हावी, कडक कारवाई यांची चौकशी व्हावी. मॅनेजरची कुठली येवले शहरात जेव्हा ते राहायला आले, येवल्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गल्लीमध्ये 12 घरं त्यांनी आत्तापर्यंत बदलले, ज्याचं घर आज 3-4 कोटीचं आहे. 1500-1700 रुपये त्याच्या बापाला पगार असताना आज 100 कोटीचा मालक तो कसा झाला, याचीही डिपार्टमेंटनी चौकशी करावी व त्याच्यावर कडक कारवाई करावी.
अन्यथा आम्ही सर्व ठेवीदार, मी व सर्व ठेवीदार, आम्ही सर्व, मी संस्थापक या नात्याने सुरुवात केली, पण आता जे बी पावलं उचलणार, मी व माझा परिवार पण ठेवीदार आहेत. आम्ही सर्व ठेवीदार आता कुठेही स्वस्थ बसणार नाही. आता महिन्या 15 दिवसाची आम्ही मुदत शासनाला व अधिकाऱ्याला देऊ. त्यांनी जर नाही केलं तर आम्ही सर्वजण इथे आमरण उपोषणाला आम्ही कार्यालयाजवळ बसू, याची शासनाने दखल घ्यावी अशीच विनंती ह्या जिल्ह्याचे मंत्री दादाजी भुसे, माणिकरावजी कोकाटे, आपल्या जिल्ह्यावर फार प्रेम करणारे गिरीश भाऊ महाजन, या तिन्ही मंत्र्यांना व इतर जिल्ह्यातले खासदार, आमदार यांना आमची विनंती आहे की आमच्याकडे, आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन आम्हाला कशी मदत होईल, कसा आम्हाला न्याय मिळेल, ह्या लोकांवर कशी कारवाई होईल याची आम्ही सगळ्यांना विनंती करतो. तसंच पोलीस डिपार्टमेंटमध्ये मनमाड DYSP, नाशिकचे SP साहेब यांच्याकडे अनेक वेळेला कागदपत्राची आम्ही पूर्तता केली, पण त्याचा निर्णय अजून काही लागला नाही. जिल्हा बँकेमध्ये 4 कोटी रुपये 3.5 वर्षापूर्वी आपले विड्रॉल झाले, पण आजपर्यंत ते आपल्या खात्याला आले नाही. याची संपूर्ण चौकशी करून त्या ज्या ज्या ज्यांनी कोणी जे पैसे काढले त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना शासन व्हावं आणि सर्व आमदार, नामदार, खासदार साहेबांनी व सर्व अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे का आमच्या ठेवीदाराला न्याय मिळवून द्यावा, ही सर्वांना विनंती आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.